महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हिंदू धर्माच्या श्रद्धा आणि संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या तुळजापूरच्या तुळजाभवानी देवीच्या 3.5 शक्तिपीठांपैकी एक पीठ असलेल्या मंदिरात आजही नवरात्रोत्सवांचा गहिवर कायम आहे. शारदीय नवरात्राइतकीच महती असलेला शाकंभरी नवरात्रोत्सव यंदा 7 जानेवारी 2025 पासून ते 13 जानेवारी 2025 पर्यंत भक्तांसाठी खास सोहळा घेऊन आला आहे. या पवित्र उत्सवाच्या निमित्ताने देवीची कृपा मिळवण्यासाठी देशविदेशातून भाविकांची रीघ लागली आहे. तुळजापूर हे उस्मानाबाद जिल्ह्यातील वंदनीय ठिकाण, समुद्रसपाटीपासून तब्बल 2600 फूट उंचीवर वसलेले. येथील भवानी मातेचे मंदिर बालाघाट डोंगराच्या कडेपठारावर आहे. याच डोंगराला प्राचीन काळात यमुनागिरी म्हणून ओळखले जात असे. कालांतराने या भागातील चिंच वृक्षांमुळे या स्थळाचे नाव चिंचपूर पडले. मात्र भवानी मातेच्या वास्तव्यामुळे हे ठिकाण तुळजापूर म्हणून ओळखले जाऊ लागले. तुळजाभवानी देवीच्या मूळ महतीची कथा भाविकांच्या श्रद्धेला अधिक खोल करते. एकेकाळी महिषासूर नावाच्या दैत्याचा धाक हिंदूंवर पसरला होता. त्याच्या अत्याचाराला आळा घालण्यासाठी देवीने आपल्या त्रिशूळाने त्याचा नाश केला. हा महिषासुराचा संहार देवीच्या वेगवान कृतीमुळे त्वरिता या नावाने ओळखला गेला. पुढे याच नावाचा अपभ्रंश होऊन त्वरिता ते तुळजा आणि अखेर तुळजा असे नामकरण झाले. या वर्षी 7 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता कुलस्वामिनी तुळजाभवानीच्या मूर्तीची गाभाऱ्यात प्रतिष्ठापना करण्यात आली. सिंहासनावर प्रतिष्ठापना करताना महंत, पुजारी आणि मानकऱ्यांच्या हस्ते विधिवत घटस्थापना करण्यात आली. देवीच्या जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून गेला. नवरात्राच्या या काळात देवीचा विशेष अलंकार होतो. नित्योपचार पूजा, अलंकार महापूजा, रात्री छबिना मिरवणूक आणि जोगवा कार्यक्रम यांसारखे विविध धार्मिक विधी पार पडतात. शाकंभरी नवरात्राच्या 7 दिवसांत देवीच्या जागृत स्वरूपाचे दर्शन घडते. तुळजाभवानी देवी ही केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे, तर संपूर्ण भारतातील भक्तांच्या श्रद्धेचे केंद्र आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची कुलदेवी म्हणूनही या देवीला मोठा मान आहे. भवानी मातेच्या कृपेने कृतयुगात अनुभूती, त्रेतायुगात श्रीरामचंद्रांना विजय, द्वापारयुगात धर्मराजाला आशीर्वाद आणि कलियुगात शिवरायांना राज्यकारभाराचा पाठिंबा मिळाला, अशी भक्तांची श्रद्धा आहे. मंदिराच्या गाभाऱ्याच्या उत्तरेस असलेल्या शयनगृहात देवीसाठी चांदीचा पलंग ठेवलेला आहे.
देवी वर्षातून 3 वेळा निद्रेत जाते, जेव्हा ती चांदीच्या पलंगावर विसावते. मात्र उर्वरित काळात ती अष्टौप्रहर जागृत असते. हे मंदिर हिंदू धर्मातील एकमेव स्थळ आहे जिथे देवीची मूर्ती स्थलांतरित स्वरूपात आहे. 13 जानेवारीला घटोत्थापनानंतर रात्री छबिना मिरवणूक आणि जोगवा कार्यक्रमाने या उत्सवाचा मुख्य सोहळा पार पडणार आहे. ही मिरवणूक मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण तयार करेल. तुळजाभवानी देवीच्या मंदिरात होणारा शाकंभरी नवरात्रोत्सव म्हणजे देवीच्या दिव्यतेची आणि भक्तांच्या श्रद्धेची साक्ष आहे. हजारो वर्षांची परंपरा आणि भक्तांच्या निष्ठेमुळे हे ठिकाण आजही अखंडतेचे प्रतीक आहे.